नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन लेक्चरमध्ये शिकवत असताना एक पॉईंट मला नेहमी विद्यार्थ्यांना डिफिकल्ट वाटतो असं वाटतं आणि तो म्हणजे बी हा शब्द एक्झॅक्टली इंग्लिशमध्ये कसा लिहितात. ॲक्च्युली याच्यावर मी एक व्हिडिओ बनवला आहे, पण तो एका मर्यादित, मला असं वाटलं लिमिटेड आहे. आज मी बी या शब्दाबद्दल तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे, जेणेकरून ज्यांना इंग्रजीमध्ये जेन्युअन इंटरेस्ट आहे आणि जे इंग्रजी शिकतायत त्यांच्यासाठी आज बी कायमचा जे कन्फ्युजन आहे ते दूर होईल. सो बघा, त्याच्यासाठी मी तुम्हाला काय केलं आहे, ऑलरेडी ना इथे वाक्य लिहिलेली आहे जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं जाईल. सो आपण सुरुवात करूया बीच्या हिस्ट्रीपासून, म्हणजे एक्झॅक्टली बी काय आहे. सो बघा, बी हे क्रियापद आहे, हे क्रियापद व्हर्ब आहे, जसं गो आहे, लक्षात आलं. पण गंमत असते की व्हर्बमध्ये दोन प्रकारचे व्हर्ब्स असतात, एक डायनॅमिक व्हर्ब ज्याला आपण ॲक्शन व्हर्ब म्हणतो आणि एक स्टेटिव्ह व्हर्ब. ॲक्शन व्हर्ब ही मुवमेंट असते, लक्षात आलं का? म्हणजे तुम्ही ते दाखवू शकता. जसं तुम्ही जर म्हटलात रन, तर तुम्ही रन करून दाखवू शकता, लक्षात आलं. तुम्ही म्हटलं टॉक, तर तुम्ही बोलून दाखवू शकता, कुठलीही कृती करून दाखवू शकता. सो ते असतात डायनॅमिक व्हर्ब. पण काही व्हर्ब्स हे स्टेटिव्ह असतात, ते तुम्हाला दाखवता येत नाहीत, लक्षात आलं का? सो ती अवस्था दर्शवणारे शब्द असतात, तुमची अवस्था दर्शवणारे, ज्यालाच आपण टू बीचं रूप म्हणतो. सो सिम्पली भाषेमध्ये जसं गो म्हणजे जर जाणे असेल ना, तर बी म्हणजे असणे. सो आपण जो कोणी असतो हा मराठीतला अर्थ आहे, लक्षात आलं. पण आता बघा, जसं एखादं क्रियापद पाच तऱ्हेने बोललं जातं, जसं गो तुम्हाला माहिती आहे पाच तऱ्हेने, कुठलंही जगातलं क्रियापद पाच तऱ्हेने बोललं जातं, go, went, gone, going to go. म्हणजे तुमच्या इंग्रजीमध्ये गो शब्द अशा पाच तऱ्हेने वापरता येईल, लक्षात आलं. आणि ह्या पाचांमध्ये यांचे वेगवेगळे मिनिंग्ज आहेत. जसं की गो हा प्रेझेंटमध्ये वापरला जातो, वेंट हा पास्टमध्ये वापरला जातो, गॉन हे थर्ड फॉर्म आहे, लक्षात आलं, ज्यालाच आपण PP असं सुद्धा म्हणतो, पास्ट पार्टिसिपल. गोईंग हे प्रेझेंट पार्टिसिपल आहे आणि हे मोस्टली तुम्ही कंटिन्युअस फॉर्ममध्ये बघता, चालू क्रिया वगैरे दर्शवायची असेल किंवा याचे जिरंड म्हणून सुद्धा उपयोग केला जातो. अँड टू गो हे इन्फिनिटिव्ह आहे, लक्षात आलं, जे सप्लिमेंटरी असतं, व्हर्बला, मुख्य व्हर्बला मदत करणारी ही क्रिया असते, पण ती मुख्य क्रिया नसते वाक्यातली. आता तुम्ही म्हणणार सर हे आम्हाला माहिती आहे, पण मग बी जर क्रियापद असेल तर मग बीची अशी पाच रूपं कोणती होतील आणि त्याचे मिनिंग्स काय होतील? तर लक्षात घ्या, बी म्हणजे असणे हे प्रेझेंट आहे. मग जसं गो म्हणजे जातो असतं, तसं मग बीचं प्रेझेंटमधलं रूप काय? तर बीचं प्रेझेंटमधलं रूप असतं is, M, R. लक्षात आलं का? सो हे is M R, जसं इकडे गो आहे ना, तसं हे is M R आहे, लक्षात ठेवा. आणि जसं इकडे वेंट आहे, जसं आपण म्हणतो आहे वेंट, तसं इकडे is M R म्हणजे टू बीचं सेकंड फॉर्म आहे वॉज, वार.
I hope तुमच्या लक्षात आलं आहे. जसं इकडे गॉन असतं, म्हणजे कुठल्याही क्रियापदाचं तिसरं रूप, बीचं तिसरं रूप असतं बिन. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला आहे असाच आहे, लक्षात घ्या. सो हा आहे, हा होता आणि बिन हे थर्ड फॉर्म आहे. लक्षात आलं? जे तुम्हाला ज्या ज्या तुम्ही इंग्रजीमध्ये थर्ड फॉर्म जिथे जिथे आपण यूज करतो तिथे तुम्ही बिन यूज करू शकता. त्यानंतर जसं आपण क्रियापदाला ING लावतो गोईंग, तुम्ही बीला सुद्धा ING लावू शकता, बिंग, सॉरी बिंग. आणि जसं तुम्ही टू गो म्हणता, कुठल्याही क्रियापदाला इन्फिनिटिव्हमध्ये करता, तुम्ही बी शब्दाला सुद्धा टू बी असं म्हणू शकता. आता याच्यामध्ये प्रत्येकामध्ये ही अवस्था दाखवणारी क्रियापदं आहेत, पण तुम्हाला वेगवेगळ्या स्ट्रक्चरमध्ये हे शब्द यूज करायचे असतात. सो तुम्हाला सोपं जावं म्हणून मी तुम्हाला गो इकडे वापरून दाखवणार आहे, जेणेकरून ना तुम्हाला ते रिलेट करता येईल आणि तुम्हाला एक कन्सेप्ट एकदम क्लिअर होऊन जाईल. ओके, सो बघा आता हे जे आहे इथे मी मेन व्हर्ब म्हणून घेतलं आहे, हे ऑक्झलरी व्हर्बसुद्धा आहे, लक्षात ठेवा. हे सहाय्यकारी क्रियापद म्हणून सुद्धा वापरले जातात इंग्रजीमध्ये, जी ते मुख्य क्रिया वेगळी असते, हे फक्त मदत करायला, त्यावेळी हा अर्थ असण्याचा अर्थ तिथे घेतला जात नाही. लक्षात आलं? सो आता इथे जिथे जिथे मी go, went, gone, going to go शब्द वापरले त्याच ठिकाणी मी टू बी म्हणजे बी कसं वापरला जाईल ते तुम्हाला मी सांगतो. सो बघा इथे पहिल्यामध्ये she goes to school. So तर मी इथे काय केलं आहे, गोचं पहिलं रूप घेतलं आहे, she goes to school. Marathi अर्थ होतो ती शाळेत जाते. सो जर मला ह्या गोच्या ऐवजी टू बीचं प्रेझेंटमधलं रूप घ्यायचं असेल तर मी कोणतं घेईन, शी इज. लक्षात आलं का? मी गोच्या ऐवजी जसं गोज प्रेझेंटमध्ये आहे, मी टू बीचं प्रेझेंट फॉर्म is घेतलं. जसं शी गोज म्हणजे जर ती जाते तर मग शीचा अर्थ काय, तर येस ती आहे. पण आता लक्षात घ्या ही मुवमेंट नाही आहे, त्यामुळे तुम्ही जी काही पुढे शब्द लिहिणार हे नाऊन किंवा ॲडजेक्टिव्हच तुम्हाला लिहावं लागेल. ओके, म्हणजे ती कुठे आहे, ती कशी आहे, ती कोण आहे, ती काय आहे हे तुम्ही सांगू शकता. तुम्ही काय म्हणू शकता, she is a doctor. लक्षात आलं का? She is happy, she is sad, she is in the class, she is out of station, काही म्हणू शकता पुढे तुम्ही, पण कुठलीही याच्या पुढे क्रिया वापरायची नाही आहे, कारण इज हीच तुमची क्रिया आहे जी स्टेट ऑफ बिईंग आहे. लक्षात आलं का? अवस्था फक्त सांगणार आहे एखाद्या गोष्टीची. I hope तुम्हाला ही कन्सेप्ट कळलेली असेल. आता पुढे बघा, सो तुम्हाला हा इथे इज, गो आणि is M R तुमच्या लक्षात आला आहे. ठीक आहे. आता इथे तुम्ही म्हणा सर ॲम कधी आर कधी, तर हे अगदीच बेसिक आहे ज्याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओज बनवला आहे, बरोबर. सो कुठला मुद्दा बोलायचा, मला असं वाटतं की एखाद्या मुद्द्यावर कुठे बोलायचं आहे माहिती पाहिजे, नाहीतर आपला विषय भरकटेल. सांगायला गेलो तर आपण मग बरंच त्याला डीपली सांगू शकतो, पण आत्ता आपला विषय फक्त बीला कसं वापरायचं ते आहे. आता इकडे बघा, she went to school म्हणजे काय, ती शाळेत गेली.
सो वेंट हे क्रियापदाचं सेकंड फॉर्म वापरलं. मग आता मला सांगा, जर मला बीचं सेकंड फॉर्म वापरायचं असेल या रचनेमध्ये तर मी काय म्हणेन? Yes, she was. लक्षात आलं का? पण याचा अर्थ काय होतो? जसं शी इज म्हणजे ती आहे, ती सध्या आहे, शी वॉज म्हणजे ती होती. लक्षात आलं का? शी वॉज. आता ती होती असं तुम्हाला काही म्हणायचे आहे, काही म्हणायचं असेल तर तुम्ही काय म्हणणार? She was in the park. ती बागेत होती. लक्षात आलं? सो I hope हे दोन पॉईंट बऱ्याच जणांना कळत असतात, एवढा विशेष अवघड जात नाही. आता बघा इकडे, she will go to school. आता तुम्ही काय केलं आहे, आता इथे जे बेस गो आहे त्या गोच्या पुढे तुम्ही मोडल्स यूज केला, बरोबर? Will. Will कशासाठी? तर तुम्हाला एखादी ॲक्शन भविष्यात आहे, फ्युचरमध्ये आहे हे सांगण्यासाठी. आता इमॅजिन करा तुम्ही गोच्या ठिकाणी काय वापरता. तुम्ही म्हणणार सर गो प्रेझेंटमध्ये आहे तर आम्ही पण is M R वापरू. आता इथेच खरी गंमत आहे. सी, शी will, आणि तुम्ही म्हणणार सर गो मग आम्ही ते इज वापरू का? शी will is, बरोबर? तर आता ह्यामध्ये इंग्रजीमध्ये ही मोठी कन्सेप्ट तुम्हाला समजून घ्यायची आहे की इंग्रजीमध्ये ना हे पण ऑक्झलरी वर्ब आहे आणि हे सुद्धा. तर अशा वेळी काय केलं जातं, जेव्हा दोन सहाय्यकारी क्रियापदे येतात, ओके, ऑक्झलरी वर्ब, त्यावेळी त्याचं ओरिजिनल रूप जे असतं ना, ज्याला आपण टू बीचं रूप म्हणतो, बेस फॉर्म, ते यूज केलं जातं. म्हणजे is M आरच वापरायचं आहे, पण आपल्याला काय वापरायचं आहे? बी. आणि म्हणून तुम्ही हा बऱ्याच वेळा will be बघता. तो ॲक्च्युली जसं म्हणतात ना, शी will go म्हणजे ती जाईल, तर विचार करा शी will बीचा अर्थ काय होईल? ती असेल, म्हणजे असण्याची भविष्यातली क्रिया, ती आहे नाही, ती असेल, शी will be. लक्षात आलं का? सो ती कोण असेल, ती कुठे असेल, ती कशी असेल हे तुम्ही पुढे सांगू शकता. बरं, समजा मला म्हणायचं असेल की she will be my wife in future, she will be. तुमच्या लक्षात येते का? इथे बी हे क्रियापद आहे, जसं इथे गो आहे तसंच. सो जेवढे काही मॉडेल्स असतात ना, त्या मॉडेल्सला तुम्ही फक्त बी लावून जसं गोचं वाक्य वापरताय तसं तुम्ही करू शकता. जसं मी म्हटलं she can go to school, she can be my wife. लक्षात आलं? पण बीच्या पुढे तुम्ही असं नाही म्हणू शकत she will be go, it's wrong. लक्षात आलं? कारण बी ही स्वतःच एक क्रिया असते. आता पुढचं बघा, she is going to school, she is going to school. आता या ठिकाणी मी गोचं फोर्थ वापरलं म्हणजे प्रेझेंट पार्टिसिपल. आत्ता जर मला इथे गोईंगच्या ऐवजी बीइंग वापरायचं आहे तर मी काय करेन? She is बरोबर? रचना त्याच आहेत. मी फक्त गोईंग म्हणतोय, त्याच्याऐवजी मी म्हणतोय बिंग. She is being. आता ही क्रिया आहे, लक्षात घ्या. पण इथे अर्थ बऱ्याच मुलांना पटकन कळतं की शी is going म्हणजे ती जात आहे. मग मला सांगा, तुम्हाला इथे अर्थ का कळत नाही? शी is Bing, Bing म्हणजे होणे, असणे. तर ही असण्याची भूमिका होत आहे, होण्याची भूमिका म्हणजे एखादी अवस्था जेव्हा बदलत असेल ना, she is being emotional, she is being emotional, ती इमोशनल होत आहे. पण आता गंमत काय असते ना, टॉकिंगमध्ये किंवा डे टू डे लाईफमध्ये ना बरीच जणं बिंग शब्द वापरत नाहीत, कारण त्याच्यासाठी खास एक वेगळा शब्द टॉकिंगमध्ये पण आपल्या असतो आणि तो म्हणजे गेटिंग. लक्षात आलं? सो बिंगच्या ऐवजी आपण बरेच जण गेटिंग शब्दाचा वापर करतो आणि त्यामुळे तो बिंग शब्द आपण वापरात कमी वाटतो आपल्याला. But she is being emotional, she is getting emotional. लक्षात आलं? Both are same in meaning. So I hope हा बिंग शब्द कळला आहे तुम्हाला. सो तुम्ही एखादी गोष्ट शी is Bing nervous, ती नर्वस होत आहे. She is being bored, she is getting bored, it's also right. लक्षात आलं? सो गेटिंग, बिंग असं तुम्ही यूज करू शकता. पुढचं, she has gone to school. जेव्हा क्रिया पूर्ण झाली हे सांगायचं असतं तेव्हा आपण हॅजचा वापर करतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. क्रिया पूर्ण झाली म्हणजे ती शाळेत गेलेली आहे, जाऊन झालं आहे तिचं, म्हणजे ते आहे शाळेमध्ये. So she has gone to school. So अशा वाक्यांमध्ये आपण काय करतो? आपण थर्ड फॉर्म वापरतो, बरोबर? मग आता इथे तुम्ही म्हणाल, सर, जर आम्ही ह्याच्या जोडीला बिन वापरला तर मिनिंग काय होईल? बघा इकडे, शी हॅज आणि बिन. आता इथे काय होतं अर्थ? She has gone to school. आता इथे थोडासा अर्थ ना बदलतो, हे नेहमी लक्षात घ्या. हा एक एक्सेप्शनल सेंटेन्स आहे. ओके, इथे अर्थ एखादी क्रिया पूर्ण झाली, पण जेव्हा तुम्ही ह्याच्या जोडीला बिन वापरता तेव्हा हा जो परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स असतो ना, त्याच्या भूमिकेमध्ये हे वाक्य वापरलं जातं. आता तुम्हाला काही जणांना कळणार नाही की नेमकं मी काय म्हणतो आहे, पण लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही अनेक वर्ष एखादी अवस्था तुमची चालू आहे, अवस्था, जसं आत्ता तुम्ही असं म्हणताय की I have been working in this company for 20 years. I have been working, कारण वर्क ही तुमची ॲक्शन चालू आहे. पण जेव्हा अवस्था चालू असते ना तुमची किंवा आहे, त्यावेळी तुम्हाला अवस्थेला काय करता येईल, तर तिथे ना ING लावता येत नाही, तिथे बिन शब्दाचा वापर केला जातो. जसं की शी हॅज बिन आणि त्याच्या पुढे तुम्ही काही म्हणू शकता, she has been in London.
तर याचा अर्थ फॉर 2 इयर्स, 2 वर्ष ती लंडनमध्ये राहिलेली आहे. She has been. So तुम्ही she has been loyal to me, ती माझ्याशी निष्ठावंत राहिलेली आहे. She has been. She has been so sincere in her life, ती तिच्या आयुष्यामध्ये खूप सिन्सिअर राहिलेली आहे. सो एखादी क्रिया काही विशिष्ट काळासाठी चालू आहे हे सांगण्यासाठी जेव्हा तुम्ही अवस्था सांगता तेव्हा बीनचा वापर केला जातो. इथे INGचा वापर केला जात नाही, हे लक्षात घ्या. आणि इथे INGचा वापर केला जातो हे करंट पोझिशनमध्ये केला जातो आहे. लक्षात आलं का? She may go to school म्हणजे काय? ती कदाचित शाळेत जाईल. आत्ता इथे पुन्हा काय केलं आहे? सेम मॉडल यूज केला आहे मे. सो मगाशी बोलून झालं आहे आपलं. She may go to school, मेच्याऐवजी बी वापरा गोच्याऐवजी. शी मे बी, आता इथे कदाचित, शी मे बी है ना, she may be in the office, ती कदाचित ऑफिसमध्ये असेल. लक्षात आलं? सो ॲक्च्युली हा मुद्दा आणि हा मुद्दा सेमच आहे, लक्षात करा, हा मॉडलच आहे. सो मॉडलला तुम्हाला बी वापरायचं आहे. आणि पुढचं, she wants to go to school. आता इथे जसं तुम्ही इथे टू गो वापरला, she wants to go to school म्हणजे काय? तिला शाळेत जायचं आहे. इमॅजिन करा, जर तुम्ही टूवाल्यामध्ये जसं टू गो म्हणताय तसं जर तुम्हाला टू बी वापरायचं असेल तर तुम्ही कसं वाक्य होईल? She wants to be. She wants to go, तिला जायचं आहे. She wants to be, तिला व्हायचं आहे, कारण ही क्रिया असण्याची आहे, तिला व्हायचं आहे, तिला ते असायचं आहे. She want to be an IAS officer. So I hope बीला आज तुम्ही खूप व्यवस्थित समजून तुम्ही घेतलं असेल. पण तरीसुद्धा तुमच्या मनामध्ये जर एखादा डाऊट्स असेल की सर अशा वाक्यामध्ये जिथे आम्हाला बी दिसतो किंवा बीन दिसतं, टू बी दिसतं किंवा is am are was were, तर तुम्हाला असं वाटत असेल, एखादा डाऊट असेल तर जरूर कॉमेंट्समध्ये तसं मला सांगा. आणि येस, डाऊट नसेल, तुमचे डाऊट्स क्लिअर झाले असतील तर लाईकचं बटन डेफिनेटली तुम्ही प्रेस करू शकता. सबस्क्राईब तर I hope केलंच असेल आणि केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्याबद्दल. ओके, धन्यवाद.